mansoon महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. भारतीय हवामान विभागानं ही घोषणा केलेली आहे. कालच mansoon हा केरळमध्ये दाखल झालेला होता, त्यानंतर येत्या चोवीस तासामध्ये तो महाराष्ट्रात दाखल होईल अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली होती आणि आता mansoon हा महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. महाराष्ट्रासाठी ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी देखील तितकीच आनंदाची बातमी आहे. mansoon हा महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. सकाळपासूनच सिंधुदुर्ग, Ratnagi जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू होता, त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील काही प्रमाणात काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळत होता. अनेक भागांमध्ये सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि आत्ताच्या क्षणाची ही गुड न्यूज आहे, mansoon हा महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. भारतीय हवामान विभागानं या संदर्भातील घोषणा केलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी के एस होसाळीकर सर आपल्या सोबत आहेत. होसाळीकर सर, महाराष्ट्रामध्ये mansoon अखेर दाखल झालेला आहे. कालच तुम्ही सांगितलेला होतात की चोवीस तासात mansoon हा महाराष्ट्रामध्ये पोहोचेल.
हो, म्हणजे एक चांगली बातमी आहे. भारतीय हवामान विभागाने आज दुपारी जाहीर केलं आहे की mansoon जो आहे तो राज्यामध्ये तळ कोकणामध्ये दाखल झालेला आहे.
हम्म
आणि आपण बघतोय की गेल्या चोवीस तासामध्ये आपण बघतोय की राज्यामध्ये खास करून कोकणात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसतोय.
हम्म हम्म
मुंबईपर्यंत तो मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतोय.
हम्म हम्म
आणि पूर्वानुमानही असं आहे की पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यामध्ये पावसाची जी ऍक्टिव्हिटी आहे, क्रियाशीलता आहे, ती अजून वाढण्याची शक्यता आहे.
हम्म
त्यामुळे mansoonचा प्रवास जो आहे तो राज्यासाठी आनंददायी असेल असं मला वाटतं.
हम्म नक्कीच. आणखी एक महत्त्वाची गोष्ट होती, राज्यामध्ये सर्वदूर mansoon कधीपर्यंत पोहोचेल, म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भापर्यंत कधीपर्यंत पोहोचेल आणि देशाच्या इतर भागांमध्ये कधीपर्यंत पोहोचेल, उत्तर भारतामध्ये विशेषतः कधीपर्यंत पोहोचेल?
या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण आहे, कारण दोन हजार पंचवीसचा जो पावसाळ्याचं जे आगमन आहे ते थोडंसं वेगळं आहे.
हम्म हम्म
दरवर्षी तो एक जूनला येणारा केरळमध्ये चोवीस मेला आलेला आहे आणि आपल्याकडे तळ कोकणातली तारीख जी आहे ती पाच जून आहे आणि आज पंचवीस तारखेला म्हणजे जवळजवळ दहा दिवस अगोदर तो तळ कोकणात दाखल झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे पावसाचा वेग राज्यामध्ये चांगला असेल आणि पुढच्या काही दिवसांमध्ये अजूनही तो राज्यामध्ये पुढे सरकण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
आणि बंगालचा पाव बंगालच्या उपसागरामधली पावसाची शाखा आणि अरबी समुद्रातली पावसाची शाखा दोन्ही आपल्याला सक्रिय दिसतात. त्यामुळे पावसाच्या याच्या पुढचेही उत्तरेकडचे जे आगमन आहे ते जोरदार असण्याची शक्यता खूप अधिक आहे.
हम्म अगदी. होसाळीकर सर, mansoon तर महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे, कोकण किनारपट्टीवरती दाखल झालेला आहे, मात्र समुद्राला उधाण येईल अशा प्रकारचा इशारा देखील देण्यात आलेला होता. मागील तीन दिवसांमध्ये समुद्र खवळेल असा इशारा देखील देण्यात आलेला होता.
एक कमी दाबाचं क्षेत्र काल जे आहे ते कोकण आणि दापोलीच्या मधून राज्याच्या आत कोकणामधून आतमध्ये आलं आणि ते मग मध्य महाराष्ट्रातून आता ते खाली कर्नाटककडे सरकत आहे. त्याचा प्रभाव जो आहे तो कमी होत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जो आहे तो मच्छीमारांना आणि बाकीचे जे समुद्रामध्ये बोटी वगैरे आहेत त्यांना अशा प्रकारचे इशारे दिले होते की त्यांनी पुढचे दोन ते तीन दिवस कोकण किनारपट्टी म्हणजे एकदम गुजरातपर्यंत कुठल्याही या ठिकाणामध्ये मच्छीमारांनी जाऊ नये, समुद्र खवळलेला असेल. वाऱ्याचा वेग काल सांगितल्याप्रमाणे जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोमीटर आणि त्याच्यापेक्षा जास्त त्याचं गस्टिंग असण्याची पण शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती. त्यामुळे अशा दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारची वातावरण समुद्रामध्ये अपेक्षित असतं आणि मला वाटतं त्याची नोंद सर्वांनी नक्कीच घेतलेली असेल.
हम्म, नक्कीच. धन्यवाद होसाळीकर सर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात.